जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम सर्वांना. महाराष्ट्रातल्या बंधू आणि भगिनीचे मराठा आंदोलनात सहभागी झाल्याबद्दल खूप खूप आभार. आणि 18 पगड जाती दलित समाज असेल, मुस्लिम बांधव असतील, अजून 18 पगड जातीचे आपल्या मराठा आंदोलनात सहभागी मोठ्या संख्येने असणाऱ्या बांधवाचे आणि भगिनीचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि माझा मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय. आणि महाराष्ट्रातल्या घरी बसून भाजी, चटणी, भाकरी करून देणाऱ्या माझ्या महिला माता भगिनींनासुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद, आभारी आहे तुमची मी. आणि जे बांधव सरकारने आमचं जे आंदोलन करते आहेत त्यांचं सरकारने जेवण बंद केलं, पाणी बंद केलं, चहाच्या टपऱ्या बंद केल्या, वडापावचे गाडे बंद केले, पण महाराष्ट्रातला माझा मराठा समाजावर प्रेम करणारा पण 18 पगड जाती मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील आणि माझा मराठी समाज असेल, यांनी एवढं एवढं अन्नदान आणि पाणी पुरवलं. माझ्या अख्खी मुंबई जेवण करून जात होती, अख्खी मुंबई जेवण करून जात होती. त्यांना पण माझा मानाचा खरंच सलाम आहे, सलाम भावानो, सलाम. तुम्ही अख्खी मुंबई जीव गाठली, खरंच मनापासून तुमचे आभार आहे, आभार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तरी की आपली ही जी मराठ्यांची एकजूट आहे ती एकजूट कधीसुद्धा फुटता कामा नये. कारण आपलं आरक्षणाचा लढा अजून पण यापुढे अजून आपल्या 2 मागण्या मान्य केलेल्या नाहीत तरी पण आपण काय म्हणजे शांत बसणार नाही. आपण 2 महिन्याची मुदत दिलेली आहे सरकारला, तर 2 महिन्यात जर आपल्या 2 मागण्या राहिलेल्या नाही मान्य केल्या तर आपण परत अजून आंदोलन करणार आहोत. आपण संघर्ष आपला पुढे चालू ठेवणारच आहोत आणि आपण आपल्या रक्तातच संघर्ष आहे, आपण हार मानणार नाही. आणि तेवढीच आपल्याला मनोजदादांची पण साथ आहेच. जोपर्यंत मनोजदादा आपल्या सोबतीला आहेत तोपर्यंत आपल्या मराठी समाजाला किंवा जिथं अन्याय घडतोय तिथं मनोजदादा कधीच कमी पडणार नाही. त्यामुळे आपण सगळे OBCमधून 50%च्या आतमधून आरक्षण आपल्याला भेटणारच आहे. कोणीही हिंमत हारायची नाही. खोटे मेसेज, खोट्या बातम्या सोशल मीडियावर चालू आहेत, तरी कुणीसुद्धा त्या बातमीला बळी पडू नका, त्या मेसेजला बळी पडू नका. 2 महिन्याचं टायमिंग जरांगे पाटलानं दिलेलं आहे. आपल्या अजून मागण्या मान्य थोड्या राहिल्या त्या, काहीतरी त्याच्यात त्रुटी त्या असं विखे पाटलांनी सांगितलेलं मी सुद्धा स्वतः माझ्या कानानं ऐकलं आहे. त्यामुळं थोडासा धीर धरा आणि आपण आपल्या वाट बघूया. अजून आपला अजून एकदा सगळा मराठी समाज OBCमधूनच OBCमधूनच त्यांना आरक्षण भेटणार आहे. पण थोडासा धीर धरा. तुम्हाला अशी लोक म्हणतेले की तुम्ही गेलाच नाही, ते जरांगे पाटलांना मराठवाडापुरतंच बघितलं, तर ती सगळं खोटं आहे. जरांगे पाटील जिथं जरांगे पाटलाचं कामच असं आहे, एवढं प्रामाणिक काम आहे. जरांगे पाटील जिथं अन्याय घडतात तिथेच आहेत. फक्त मराठा समाजासाठी जरांगे पाटील नाहीत. जिथं कमी तिथं आम्ही, असं जरांगे पाटलांचं काम आहे. खरंच तुम्ही पण अनुभवलं असेल, आम्ही पण अनुभवलं आहे. आणि ह्यापुढे पण मराठी समाजाला माझी हात जोडून विनंती आहे, आपली एकजूट अशीच कायम राहिली पाहिजे. आपण भावाने, आपण बंधू आणि भगिनींनी ह्या 2 वर्षात काही आपण ग्रुप्स केले असतील, काही म्हणजे मीटिंगच्या लिंक केले असतील, तर आपण ते कंटिन्यू चालू ठेवावेत. कारण आपलं एक एक आणि एक छोटं आणि मोठं काम कधीही तटणार नाही. कारण आपण जर आपण एकजूट असलो तरी आपल्या दुसऱ्या व्यक्तीला गैरफायदा घ्यायची वेळ येणार नाही. आपण आपल्या माणसाला हा पाय धरून वडण्यापेक्षा हात धरून वडा, म्हणजे नक्कीच आपली माणसं पुढं गेल्याशिवाय राहणार नाही. ते आपण कुणावर अन्याय करणार नाही, पण आपल्यावर जर कुणी अन्याय केला तर त्याच्या छताडावर बसल्याशिवाय आपण राहणार नाही. हे आज आपण ह्या आंदोलनातनं सिद्ध करून दाखवलं आहे. जी लोकं म्हणत होती की मराठा समाज विखुरला आहे, मराठा समाज विखुरला आहे, आणि जी भंगार लोकं म्हणत होती की जरांगे पाटील मॅनेज झाले, त्या माकडांना, त्या कुत्र्यांना, त्या भंगार अवलादींना मला सांगायचं आहे, जर जरांगे पाटील मॅनेज झाले असते तर सरकारला वाकवलं नसतं आणि सरकार वाकला नसता. आणि पुन्हा एकदा माझ्या मराठे बांधवांनी आणि भगिनींनी एकजूट मोठ्या संख्येने दाखवून दिली आणि मराठी समाज काय असतोय ते दाखवून दिलं. पुन्हा एकदा इतिहास ह्या मराठा समाजाने घडवून दिलाय. अरे, ही मराठ्याचं आंदोलन नव्हतं रे भावानो, खरंच सांगते तुम्हाला, ही पुन्हा एकदा इतिहास घडवलाय मराठ्यांनी, पुन्हा एकदा इतिहास. खरंच मनापासून तुम्हा सर्वांना मानाचा सलाम रे भावानो, खरंच सलाम. अशीच एकजूट कायम राहू द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम सर्वांना.